नमस्कार. आज आपण एका मस्त मराठी म्हणीबद्दल बोलणार आहोत. आपण खूपदा ऐकतो, कधीकधी वापरतो सुद्धा. हो, म्हण आहे उंटावरचा शहाणा. आपल्याकडे ना या म्हणीचा अर्थ आणि वापर यावर थोडा विचार केलेला काही मजकूर आहे. तर मग चला बघूया काय आहे नक्की हा उंटावरचा शहाणा आणि कधी वापरतात ही म्हण. म्हणजे सल्ला देणं सोपं असतं म्हणतात, पण तो नेहमीच योग्यच असतो का विचार करा की अम, कोणीतरी उंच अशा उंटावर बसलाय आणि खालच्या माणसाला सांगतंय की शेतात नांगरणी कशी करायची. हे कल्पना करायला पण विचित्र आहे नाही का? मला वाटतं म्हणीचा अर्थ इथेच कुठेतरी आहे.
अगदी बरोबर बोललात. ही कल्पनाच म्हणीचा गाभा आहे. म्हणजे बघा, जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःला त्या गोष्टीचा, त्या कामाचा अनुभव नसतो ना, किंवा समोरच्याची परिस्थिती काय आहे हे नीटसं माहिती नसतं, पण तरी ती सल्ला द्यायला जाते, तेव्हा त्या व्यक्तीला उंटावरचा शहाणा असं म्हटलं जातं.
अच्छा.
म्हणजे सल्ला असा असतो की वरवर पाहता खूप शहाणपणाचा वाटेल, पण प्रत्यक्षात तो निरुपयोगी असतो, कारण तो जमिनीवरचा नसतो ना.
हो, आणि आपल्याकडे एक उदाहरण पण आहे बघा, अमोल नावाच्या माणसाचं. त्याने कधी स्वतः व्यवसाय नाही केलाय.
हां.
पण तो मित्राला सहज सांगतो, अरे तू हा व्यवसाय सोडून दे आणि दुसरा सुरू कर.
मग त्याचा मित्र संतोष त्याला हसून काय म्हणतो?
काय म्हणणार? उंटावरचा शहाणा.
बरोबर.
यातून काय दिसतं? तर अमोलकडे प्रत्यक्ष अनुभवाची कमतरता आहे हे अगदी स्पष्ट आहे.
हं.
त्याचा सल्ला हा जमिनीवरच्या वास्तवावर नाहीये आधारित. तो एका त्रयस्थ म्हणजे थोडं सुरक्षित अंतर ठेवून उंचीवरच्या दृष्टिकोनासारखा आहे अगदी. जणू काय उंटावर बसून दिलेला सल्ला.
म्हणजे तिथे जोखीम काय आहे, अडचणी काय आहेत याचा विचारच नाहीये.
अजिबात नाही. त्यामुळे तो सल्ला पोकळ वाटतो.
खरंय. म्हणजे अनुभवाशिवाय सल्ला देणं हे हे जरा धोकादायकच म्हणायला हवं.
आणि घरात घडणारं उदाहरण तर अगदी रोजच्या पाण्यातलं असू शकतं. आई पावसात भिजून घरी येते आणि मुलगा, समजा मयूर, पटकन म्हणतो, अगं छत्री घ्यायची होती ना?
हो, आणि यावर आईचं उत्तर काय असणार?
अर्थात उंटावरचा शहाणा.
बरोबर. या उदाहरणातून काय दिसतं की सल्ला देण्यापूर्वी सहानुभूती किंवा त्यावेळेची परिस्थिती समजून घेणं किती महत्वाचं आहे.
हो ना.
म्हणजे बघा, मयूरचा सल्ला तांत्रिकदृष्ट्या अगदी योग्य आहे. छत्री घ्यायलाच हवी होती पावसात.
पण
पण वेळ चुकली.
अगदी.
त्या क्षणी तो सल्ला निरुपयोगी आहे. आई नुकतीच भिजून आलीये, तिला कदाचित मदतीची किंवा निदान सहानुभूतीची तरी गरज आहे, नुसत्या कोरड्या सल्ल्याची नाही. आणि अशा वेळी दिलेला सल्ला तो समोरच्याला मदत नाही करत, उलट टोचल्यासारखा वाटू शकतो. जसं आपल्या माहितीमध्ये म्हटलंय की उंचीवरून बोलून उपयोग नसतो.
म्हणजे फक्त काय बरोबर आहे हे सांगण्यापेक्षा समोरच्याला काय वाटतंय, त्याची परिस्थिती काय आहे हे समजून घेणं जास्त महत्वाचं ठरतं. सहानुभूती.
अगदी बरोबर. सल्ला देण्यामागे फक्त आपलं शहाणपण दाखवण्याचा हेतू नसावा, तर समोरच्याची अडचण, त्याची परिस्थिती समजून घेण्याची खरी इच्छा असावी लागते. खरी मदत किंवा खरी समज ही नुसत्या वरवरच्या सल्ल्यापेक्षा खूप जास्त मोलाची असते, नाही का?
नक्कीच.
तर मग आपण असं म्हणू शकतो की उंटावरचा शहाणा म्हणजे अशी व्यक्ती जी अनुभवाशिवाय आणि परिस्थितीचं नीट भान न ठेवता बोलते.
हो.
ज्याचा सल्ला हा जमिनीवरचा नसतो, म्हणजे प्रॅक्टिकल नसतो.
हो, थोडक्यात सांगायचं तर तसंच. आणि ही म्हण आपल्याला एक महत्वाची गोष्ट शिकवते.
काय?
की काही बोलण्याआधी, विशेषतः जेव्हा आपण कोणाला सल्ला देत असू, तेव्हा क्षणभर थांबून विचार करावा की आपण समोरच्याच्या जागी असतो तर आपल्याला कसं वाटलं असतं? हा सल्ला आपल्याला उपयोगी ठरला असता का?
हा विचार महत्वाचा आहे. आणि जाता जाता एक विचार मनात येतोच की आपण कधी नकळतपणे इतरांना असे उंटावरून सल्ले देतो का?
हां.
किंवा आपल्याला कधी असा सल्ला मिळाला आहे का की ज्यामुळे मदत तर झाली नाही, पण कदाचित राग आला असेल किंवा वाईट वाटलं असेल? यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.
अगदी विचार करण्यासारखा मुद्दा आहे.